परभणी शहरातील अंतर्गत असलेल्या रस्त्यावर प्रामुख्याने धार रोड येथील आनंदनगर नगर खानापूर संत नगर यशोधन नगर लोकमान्य नगर शिवराम नगर ममता कॉलनी वृंदावन कॉलनी लोकमान्य नगर येथे पावसाचे पाणी जमा होऊन चिखल होत आहे जागोजागी पाणी जमा झाल्यामुळे डेंग्यूच्या दासांची पैदास होत आहे जमा झालेल्या पाण्यात तसेच नालीमधील पाण्यात मच्छर होऊ नये म्हणून फवारणी करण्यात यावी तसेच नागरिकांची चिखलमय रस्त्यामुळे एजा करण्यास परेशानी होत असून शाळेत शिक्षण घेत असलेले विद्यार्थी सायकल स्लिप होऊन चिखलात पडत आहेत या कारणाने संबंधित रस्त्याची डागडुगी करण्यात यावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दिनांक चौदा जुलै रोजी मनपा आयुक्त यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली येत्या आठ दिवसात या मागणी संदर्भात कामे न झाल्यास मनसेच्या वतीने अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला दिलेल्या निवेदनावरून शहर उपाध्यक्ष खंडू राऊत जिल्हाध्यक्ष रुपेश देशमुख जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी अर्जुन टाक अविनाश गायकवाड श्रीकांत पाटील विशाल गंगोत्रे राजेश गंगोत्रे कामाजी काळे अमोल राऊत आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत महाराष्ट्र अध्यक्ष नित आम्ही आज आयुक्त साहेबांना एक पत्र देण्याकरिता आलो होतो या पत्रामध्ये नमूद केलं आहे की परभणी शहरामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक नगरानगरामध्ये नगरामध्ये खड्डे वगैरे झाले त्यावर काहीतरी मलमा वगैरे आणून टाकावा किंवा नाली पाणी हे असे भरपूर प्रकरण आहेत प्रत्येक नगरामध्ये रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असेच कळत असे झाले ही गत काही जायच का हो? ना परभणीची म्हणण्याची पण काय करावं आम्हाला नाही लाज नाही आयुक्त साहेबांना येऊन बोलावं लागले कोणता उमेदवार नाही काय नाही त्यामुळे आम्हाला आयुक्त साहेबांना पत्र एक दिलं आम्ही किंवा त्या मलम त्या रस्त्यांवर खड्डे वगैरे होत असल्यामुळे परत्या पावसाचे पाणी आणि नालीमधले जमा झालेले पाणी साचवून खड्ड्यांना खड्यांना गटारीचे स्वरूप येत आहे त्याकारण शा शालेय विद्यार्थ्यांचे आणि नागरिकांचे बेहाल होतात त्या खड्ड्यांना बुजवावे डागडुजीकरण करावे रस्त्यांचे डागडुजी करावे प्रत्येक पर्वणी शहरातले प्रत्येक नगरानगरामध्ये डागडुजी करावे मे मुख्य रस्ते बी तसेच आहेत आणि तसेच परवणी शहरामध्ये वाहत्या नाल्या नसल्यामुळे खूप ठिकाणी पाणी जमा झालेले ते रस्त्यावर येत आहे काही काही ठिकाणी रस्त्यावर हो हो येत असल्यामुळे ते पाण्यावर मनपा आयुक्ताच्या वतीने सॉरी मनपाच्या वतीने औषधी फवारणी वगैरे करण्यात या जेणेकरून डेंगू मलेरियाचे मच्छर वगैरे असे भयंकर बिमाऱ्या पैदास होणार नाहीत ठीक आहे चाल मनसे नेहमी काही ना काही वेगळे आंदोलन करते यावेळी आपण या संदर्भात काही आंदोलन उभे करणार आहोत हा यावेळेस आम्ही नक्की आंदोलन करू आठ दिवसाच्या आत जर मनपाच्या मन वतीने जर काही ना खड्ड्यांवर डागडुजी वगैरे नाही जर झाली तर आम्ही पूर्ण इथं आणून आयुक्ताच्या दालनाथ आणून आंदोलन करू आणि मी स्वतः अर्धनग्नामध्ये अवस्थेमध्ये आंदोलन करीत एवढं मात्र नक्कीच